राम राम शेतकरी मित्रांनो. मित्रांनो सर्वप्रथम माझा बळीराजावरती असलेल्या सर्व शेतकरी मित्रांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. तर मित्रांनो, बांगलादेश सरकारने कांदा आयातीसाठी परवानगी ही दिलेली आहे. त्यासाठी जे इम्पोर्ट परमिट पाहिजे असतं ते परमिटही काल देण्यात आलेलं आहे. मित्रांनो, आता आपण म्हणता की काल आपणच व्हिडिओ टाकला होता की इम्पोर्ट परमिट बाबत अफवा ही आलेली आहे. तर मित्रांनो, नक्कीच काल दिवसभर याबाबत अफवाच होत्या. मित्रांनो, उशिरा हे परमिट देण्यात आलेलं आहे. आपण स्क्रीनवरती ही पोस्ट पाहू शकता. महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष भारत दिगोळे साहेबांनी पोस्ट टाकलेली आहे. दुपारी एक चुकीचे पत्र सोशल मीडियावर व्हायरल झाले होते, त्याचा अपवाद वगळला तर आता निघालेल्या नवीन परिपत्रकानुसार बांगलादेशकडून भारतीय कांदा आयात करण्यास आज परवानगी मिळालेली आहे. म्हणजेच मित्रांनो, काल बांगलादेशकडून कांदा आयातीसाठी परवानगी ही मिळालेली आहे. आता भारतातून बांगलादेशामध्ये कांदा जाण्याचा मार्ग हा मोकळा झालेला आहे. काल थोडासा कांदाही उशिरा निर्यात हा झालेला आहे, परंतु मित्रांनो अगदी थोडासा. आता सविस्तर जर बातमी सांगायचं म्हटलं तर दोनशे मेट्रिक टनाची परवानगी पहिल्या टप्प्यामध्ये मिळालेली आहे. मित्रांनो, ही परवानगी जर पाहिली तर अगदी कमी निर्यातीची परवानगी ही आहे. येणाऱ्या काळामध्ये जसे जसे बांगलादेशला कांद्याची गरज पडेल तसे तसे परवानगी बांगलादेश सरकारकडून वाढवण्यात येणार आहे. याची बातमी आपण आधीच पाहिली होती. ज्यावेळेस बांगलादेश सरकारची मीटिंग झाली होती त्या मीटिंगमध्ये सांगण्यात आले होतं की जिथून स्वस्त कांदा मिळेल तिथून व्यापाऱ्यांना कांदा आयात करण्याची परवानगी ही देण्यात येईल. आणि त्याच वेळेस सांगितलं होतं की बाजारातील मागणी व पुरवठा पाहून तशी तशी परवानगी ही देण्यात येईल. तर मित्रांनो, सुरुवातीला दोनशे मेट्रिक टनाची परवानगी ही दिली गेलेली आहे. अगदी कमी आयातीची परवानगी ही आहे, परंतु येणाऱ्या काळामध्ये मित्रांनो नक्कीच बांगलादेश भारतीय कांदा जास्त प्रमाणात आयात करेल अशी आशा, अशी अपेक्षा आपण ठेवूया. आणि मित्रांनो, आता निर्यातीचा मार्ग मोकळा झालेला आहे, बाजारामध्ये नवचैतन्य निर्माण यामुळे नक्कीच होणार आहे. मित्रांनो, राहिला दुसरा प्रश्न की मला बऱ्याच शेतकरी मित्रांनी कमेंट बॉक्समध्ये विचारणा केली की साऊथकडे पावसाची परिस्थिती काय आहे, साऊथच्या कांद्याची परिस्थिती काय आहे. तर नक्कीच मित्रांनो, लवकरच त्याची व्यवस्थित माहिती घेऊन मी आपल्याला व्हिडिओद्वारे त्याची सविस्तर माहिती ही लवकरच कळवणार आहे. तर मित्रांनो, आपले आणखी काही प्रश्न आहेत का? नक्की आपण कमेंट बॉक्समध्ये त्याची विचारणा ही करायची आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.